आणि एकीकडे हे वादग्रस्त वक्तव्य आणि आता नव्याने कृषी मंत्री झालेले दत्ता भरणे यांचंही एक वक्तव्य पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेलं आहे. आणि ते वक्तव्य म्हणजे अर्थातच महसूल संदर्भातला एक मुद्दा होता आणि त्याच्यावर ते बोलत होते, त्यावेळी हे वक्तव्य त्याच्यामुळे आलं आणि त्याची पण पुन्हा एकदा चर्चा रंगली आहे. त्यामुळे अजब सल्ला हा त्यांनी दिलेला एक प्रकारे असं म्हणता येईल, कारण महसूल दिनाचा दिवस होता आणि त्यावेळी ते असं म्हणाले की सगळं सरळ काम करत असतात पण एखादं काम वाकडं करून परत सरळ करतात, लोक त्याचीच नोंद ठेवतात. भरणेंच्या या वक्तव्याने उपस्थित अधिकाऱ्यांमध्ये क्षणभर गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं. भरणेंच्या या अजब सल्ल्याची सध्या राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच चर्चा पाहायला मिळते.
तुम्हा सर्वांना माहिती आहे, तुमच्या सगळ्यांसमोर मी उभा आहे. मी जर काम मी जर कारखान्याला संचालक झालो, त्या कारखान्या संचालकाचं पदात असताना काम जर मी सरळ काम तर सगळेच करतात, पण एखादं असं वाकडं आणि करून सरळ नियमात बसवणारं काम जे करतात ती माणसं नोंद ठेवतात.
तर हे वक्तव्य आलं आणि त्याच्यानंतर विरोधकांनी आता टीका केलेली आहे. विरोधकांनी नेमकं काय म्हटलेलं आहे जाणून घेऊया.
बघा, ते वाकडी कामं करूनच सत्तेवरती आले ना, ते का सरळ मार्गाने सत्तेवर आलेली माणसं आहेत काही? शरद पवारांच्या पक्षात होते, मग बेईमानी करून दुसऱ्या पक्षात गेले. हे वाकडी कामं करूनच वाकडी कामं करूनच जे सत्तेवर आले त्यांना सरळ मार्गानं सत्ता चालवताच येणार नाही.
अहो, इतके नेते, इतके मंत्री वाकडी कामं करत करत जी आपल्या महाराष्ट्राची तिजोरी आहे ती वेडी वाकडी केलेली आहे. आणि त्यांचं व्यक्तिगत जर आपण पैसे बघितले, मालमत्ता बघितली, ती मात्र एकदम सरळच तिथं मोठी होताना आपण सर्वजण बघतो. त्यामुळे वाकड्यात काम करण्यासाठी हे पद तुम्हाला.